या वर्षीचं नवीन अध्यक्ष सागर भालेकर यांना यांची नियुक्ती केलेली आहे आणि दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष वरुणजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आज हे या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभ पार पडला. येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये जे काय अडचणी असतील किंवा गणेशोत्सव मंडळामध्ये जे सण साजरा करत असताना येणारे दोन हजार पंचवीस सव्वीसचं अध्यक्ष म्हणून आमचे सागर भालेकर हे राहतील आणि.
मी सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ यांचे संस्थापक सर्व अभिमन्यू शेठ गायकवाड, राजाशेठ सावंत, त्याच्यानंतर हरदास परिवार, त्याच्यानंतर पेनकर परिवार ह्यांनी मला ही संधी दिली. तिथे सर्वप्रथम सर्वांचे आभार मानतो आणि आमचे माजी अध्यक्ष वरुण शेठ पाटील यांचेही आभार मानतो. आता मी नवीन ह्या वर्षीचा अध्यक्ष झालो झालेलो आहे. मी मनापासून जेवढं चांगलं कार्य करता येईल सर्व गणेशोत्सव मंडळासाठी, ज्या काही समस्या असतील ज्या सोडवता येईल याचे पूर्ण मी प्रयत्न करीन आणि.